आम्हाला आरतीचा मान भेटलेला, त्याच्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. एंट्री तर बघितली असेल आमची, जलवा आता आहे भाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. थोड्याच वेळात आरतीला सुरुवात होत आहे.
आणि विनी आणा.
काय पाणी आणू मॅडमला? किती बी गेलं तरी जलवा आहे आम्हाला.
Manthan Bhandariला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट करा.
आता पाऊस आला तरी ऐकायचा नाही, नुसती जोड घ्यायची. तिघांची. हॅलो नमस्कार, good evening my YouTube family. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन एक ब्लॉगमध्ये. तर आज ब्लॉग बनवायचं कारण आहे, आज नवरात्रीची नववी माळ आहे, त्यासाठी आम्ही इथे चाललोय दुर्गाडीला. दुर्गाडी किल्ला म्हणजे सुप्रसिद्ध आहे आमच्या कल्याणमध्ये, त्याच्यासाठी चाललोय. आता आरती आहे सातची तिथं. तर मामाचा मला मगाशी फोन आलता, का बोलतं आपल्याला जायचं, तू येशील का, सर्व जण आहे. मी बोलला हा चालेल येतो. आता जिममधून आलोय, फुल थाईस मारलेले आहे, टाईट आहे एकदम थाईस. तर जाऊ दे, आता चाललोय आम्ही. मम्मीची बघा तयारी झालेली आहे, मम्मी मम्मीची तयारी झालेली आहे. मम्मी आणि वंदना मावशी मागे येणार आहेत, आम्ही पहिले पुढे जाणार आहे. आता मामाचा मला फोन आला का आम्ही वडवलीवरून निघलोय, तू ये खाली. तर आता खाली गेल्यावरती आपण भेटू. आणि मागचा ब्लॉग तुम्ही बघितला नसेल, आम्ही एकविरेला गेलतो तो, तर जाऊन बघून या. चला मग आपण खाली गेल्यावरती भेटू. तर गाईज तुम्ही बघू शकता गाडी आलेली आहे. आता मी जास्त काही बोलत नाही, डायरेक्ट बसता आणि नंतर उतरल्यावर दाखवाल कोण कोण आहेत ते. उतरल्यावर दाखवू सगळी जण कोण कोण आहेत ते. आता बसून घेऊ फटाफट. गाईज मगाशी उतरलो आम्ही आणि फटाफट चाललेलो आहे, कारण की पाचच मिनिटं आरतीला सुरुवात व्हायची आहे म्हणून. आणि मामाला आता भाऊ मामाला नवीन पोस्ट भेटलेली आहे, एस सी ओ वाटतं. मला त्याचा फुल फॉर्म नाही माहिती, म्हणजे मी स्टोरी वगैरे टाकलेली पण एवढा आपल्याला त्याची डिटेल नाही माहिती, म्हणून तर मामाकडून जाणून घेऊ कुठली पोस्ट आहे ती. कुठली पोस्ट आहे मामा ते?
Special executive officer.
Okay okay, त्याच्यासाठी congratulation.
Thank you, thank you.
तर रीना वहिनी आहे आपली, हे बघा हे दोघे जण आहेत. आणि मामाला आरतीचा मान भेटलेला, त्याच्यासाठी आम्ही चाललेलो आहे आता फटाफट. हे बघा ते येडे चाले आता ही करत आहे अशी, म्हणून तुला बघ मॅडम मॅडम करू का आता?
नाही नाही नाही.
तर आता फटाफट चाललंय बघा, ट्रॅफिक होत चाललंय. थोड्याच वेळात लवकर आरतीला सुरुवात होते. मामा बोलतात लवकर लवकर चला. आम्ही गाडी पण एकदम मागे लावलेली आहे म्हणून. चला मग आपण डायरेक्ट तिकडे गेल्यावरती भेटू. तुम्हाला दाखवेलच मी आता पूर्ण सर्व इकडचं.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जय शिवाजी, जय भवानी. आता रोड क्रॉस करते म्हणून आम्ही फटाफट चालू आहे, आमचं काम आहे बघा, चाललोय कसं सर्व. गाईज अशी काशी जत्रा भरलेली आहे पूर्ण, तुम्ही बघू शकता. आम्ही आताच ओटी घेतली, आता जातोय बघा.
जलवा आहे बाकी तुमचा, जलवा आहे तुमच्या भावाचा जलवा आहे बाकी. हा. सर्व फॅमिली आमची मस्तपैकी चालू आहे हळूहळू. आरतीला तर काही जमलं नाही आम्हाला यायला, कारण की थोडा लेट झाला म्हणून. त्याच्याकरता तर तुम्ही एंट्री तर बघितली असेल आमची. जलवा तर आहे भाऊ, किती बी केलं तरी जलवा आहे आम्हाला. पुन्हा एकदा तेच दर्शन घेऊ थोड्याच वेळात. तर गाईज आता चाललोय आतमध्ये आम्ही दर्शनासाठी. तिथं व्ही I P कक्षात आम्ही बसलेलो आहे आता. आता मी फ्लेक्स नाही करत, पण नॉर्मल बोलतो आपण. तर मामा त्यांचा मग नंतर सत्कार वगैरे होईल आणि आरतीला अजून टाइम आहे. आता ही सर्व गँग आमची मम्मीचं सर्व दर्शन घेऊन आलेले आहे. ते बघा मम्मी तिकडे, मावशीचं हे सर्व दर्शन घेऊन आलेले आहेत. आम्ही डायरेक्ट आरतीच्या टायमाला दर्शन घेऊ.
Manthan Bhandariला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट करा.
ये तुम्हाला वाटत असेल मी यांना सांगतो, मी यांना आजपर्यंत कधीच म्हणजे कधीच सांगितलं नाही का असं बोलायचं. ते आमची तर कशी आमचीच पोरं आहेत ना सगळी बाई, आपली पोरं आहेत सगळी, त्यावेळीच पुढे जाऊन देतील आपल्याला म्हणून. नाही काय मनवा, हिने अजून एकविरेचा ब्लॉग नाही बघितला, बाकी तिन्ही पोरांनी सगळं बघितलेलं आहे, हिने एकटीने नाही बघितला का. ठीक आहे ठीक आहे, ध्यान रे. ए तुम्ही पण बघितलं ना एकविरेचा ब्लॉग? एकविरेचा ब्लॉग तुम्ही पण बघितला ना? तुम्ही पण बघितला ना? हा मग हिनीच नाही बघितला, बघितला ना? मनू दिदी अशी करते. तर गाईस मी मगाशी चुकून बोललो आरती झाली, पण मगाशी आरती नाही झाली. आता मामा मला बोलले का मगाशी अभिषेक झाला, आता थोड्या वेळात आरती होईल, म्हणजे अजून टाइम आहे, पंधरा वीस मिनिटं तरी जातील आरतीला. मॅडम मॅडम
पाणी विणी आणा म्हणून.
काय पाणी आणू मॅडमला? अरे जा गपचूप घे. पप्पाला सांग ना आणायला, पप्पा तिकडे आहे बघ, पप्पाला सांग आणायला.
नाही.
का मला सांगतो आणि पप्पाला नाही सांगत वा. तर काय त्यावेळी मला कधी बोलून सांगतो व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ, खुश होतील आता. तिथे युविकाला बघा झोप आलेली आहे. झोपायला आले का युविका? हा झोपायला आले का? तो ते थंडी हवा लागते त्या कूलरची म्हणून झोपतो. झोपायला आले का इथं? थोड्याच वेळात आता आरतीला सुरुवात होत आहे. तर आम्हाला समजला सूत्रांनुसार आहे बघा. मम्मीचा तिकडे बसलेले आहेत आणि मामा आणि आम्ही इथं आहोत. वाट बघतो कधी आरती चालू होईल. होईलच म्हणजे लवकरच ना रे.
कारण की खालतीची भांडी घ्यायची आहे.
भांडी घ्यायची आहेत तुला? भांडी घ्यायला आली का इथं?
माणसे माणसे दिलेली ड्रेस घेणार आहे, ती मला भांडी घेणार आहे.
पाचशे रुपयाचा ड्रेस घेणार? पाचशे रुपये तुझ्या मला देशील ना? मला काय घेशील मग?
तुला
काय
शर्ट घे.
नक्की ना? तर गाईज हे बघा, ही ब्लॉग मध्ये बोललेले आहे का शर्ट घेईल, बघू आता घेतो का नाही. बघा घ्यायला लागेल आताच सांगतो.
तू पण मला घेणार आहे.
हा तुला घेईल, चल मी घेणार आहे. परत एकदा बोल,
लाबू.
खरंच घेणार आहे का?
हा,
काही बी घेऊ नका, ऐका माझा बांगर.
भांगरवल करा.
तुला कोणी सांगितलं?
मला माहिती आहे ना, त्याच्यामध्ये आत्मा असत. हा,
तर गाईज जस्ट आता गाभाऱ्यात आलोय, थोड्याच वेळात आरतीला सुरुवात होत आहे. मामा गेलेले आहेत पुढे तिकडे आतमध्ये, हे बघा भाऊ मामा आम्ही मागे आहेत आता. दीदीचं सर्व मामा पण आहे. तर गाईज आता चाललोय आम्ही घरी, म्हणजे घरी नाही, पहिले आता जत्रेमध्ये फिरू जरासं. यांचं सर्वांचं दर्शन झालेलं आहे. इब्बा किती प्रसाद खाते हा, किती प्रसाद खाते
एकदम चरणाच्या जवळ दर्शन. लाईक करा, शेअर करा. एवढं मन प्रसन्न झालं आज.
वीणा वहिनी,
अनएक्सपेक्टेड घरी चाललेली मम्मी मामा.
सुंदर असं दर्शन झालं. आरतीलाच होतो आतमध्ये मस्तपैकी एकदम. तर जत्रेमध्ये फिरूयात आपण, मज्जा करू. ते बघा ही देवीची प्रेम भेटलेली आहे मस्त. आणि परी मला बोलतं, तो बोलतो काहीतरी घे, लाडामध्येच सांगतो काहीतरी घे,
मला तुला गिफ्ट.
तू घे पहिले, पहिले ही घेणार आहे, नंतर मग मी हिला घेईल, बरोबर आहे का नाही? तू मला बोलले पहिले तू घेशील तेव्हाच मी घेईल. हो घेतो हा, बोल मग परी काहीतरी.
आमच्या दादाला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
आई हे तर हर ब्लॉग मध्ये तुम्ही बोलता, आता काहीतरी नवीन होऊ दे नवीन. तर गाईज लास्ट लास्ट पर्यंत ऐकलं नाही का बोलतो कुठला लबुबू फबुबू आहे कुठले आणले तो यावी घेतले. हे बघा
हे बघा गाईज, लबुबू.
नाही मला शर्ट नाही घेतला. कधी घेशील आता? कधी घेशील ते जाऊ दे, कधी घेशील मला शर्ट कधी घेशील सांग?
तू मला कपडे घेणार होती, घरी फोन केले म्हणजे माझे नाही तुला ड्रेस घेता.
मला बी बोललेली शर्ट घेईल, मला पण हिने फसवला. मला बोलते तो तुला घेईल शर्ट घेईल शर्ट गेली, मी अजून शर्ट घेतला नाही. मला शर्ट पाहिजे ना का मला आता सांगतो.
मज्जा आली काय? हा काय तुम्ही बघू शकता आपल्याला कोण भेटलेले आहेत. हो, वडोलची पोरा सर्व भेटलेले आहेत. प्रिन्स भोईर हँडसम बॉय आहे वडोलचा, ते भेटलेले आहेत आम्हाला. आम्ही तर इथेच झाले आता, आतमध्ये जाऊ. येवी आतमध्ये जाणार होता तुम्ही, इकडे जातो ना. आम्ही जाऊन आलो, आरतीला आलतो. नाही नाही आम्ही नाही भाऊ, तुम्ही जाऊ नये तिकडे फिरून. आम्हाला जरा अर्जंट काम होता म्हणून मामा एका गाडीवरती गेले, भेटली गाडी म्हणून. मामा सुद्धा जातील वडवलीला, मी चाललाय गरबा खेळायला. पोरा सर्व आमची जाऊयात आपण. आणि आमची पोरं आता चारी सर्व जण गप्प आहेत, कारण की प्रत्येकाला त्याला त्यांना तिती वस्तू पाहिजे होती सगळी भेटले. कोणी काय फॅन भेटले, तो एक पुतला भेटले, पुतला घेतले छोटावाला, लबुबू घेतले त्याच्यासाठी. चला मग आता आपण भेटूयात घरी. चलो बाय बाय गाईज. मावशी सॅड झाले, माहित काय झाले चेहरा बघा, मावशी सॅड झाले बघा. आता बी का मावशी या मामीला मी असं खाताना घेतलं लगेच. आता मला ना उद्या ब्लॉग वगैरे टाकला ना, लगेच मला मारायला आणि बोलतो माझा खातानाच घेतला, खातानाच घेतला. चलो गाईस बाय. तर गाईस डायरेक्ट नाचायला आल्या, डायरेक्ट गोदरे जिल्ह्यात जया बाहेर थांबलेला होता. ही पोरं आता आमचा ग्रुप दाखवतो तुम्हाला. हे बघा डायरेक्ट कपडा आणायला आता गेलता, आता त्याच्याकडे घालायला कपडा, डायरेक्ट कपडा आणायला गेलता. काय पैसा आहे म्हणजे त्यांच्याकडे. आता नाचू आपण थोड्या वेळा, जोड घेऊ जोड. काय जयेशला नाचता येत नाही, त्याला आम्ही नाचता शिकवायला घेतलंय प्रॉपर एक टू स्टेप. तो आता लास्टच्या दिवशी आला म्हणून, पहिल्या दिवशी आला त्याला लगेच सगळं शिकवलं असतं आम्ही. त्याला हळूहळू करून आम्ही शिकवायला घेतले, शिकूच म्हणजे एकदम सिम्पल आहे बघ. हे झाला एक दोन तीन बस, एक दोन तीन बस, एक दोन तीन बस. आवडायचं. पुरासा पाऊस पडतोय तरी पोरा काय ऐकत नाही. हे शिकाऊ गाडी आमचा शिकतोय हळूहळू. लास्टच्या दोन दिवस आता पाऊस आला तरी ऐकायचा नाही, नुसती जोड घ्यायची. एक दोन तीन, एक बरोबर मागा, परत एक पुढं, परत एक मागा, नंतर असा, नंतर असा, नंतर असा, नंतर असा. कावरी पाड्याचा हँडसम बॉय, तुम्ही पण बोलू शकता असं त्याला. अहो आमच्याच ग्रुपचे सगळं नाचणार रेडा तिथं. हे thank you so much bro photo निकालने के लिए. Guys Godrej is very powerful place, पण पाऊस पडला खाल्ला ते बघा तरी पोरा नाचता स्टील. तो जयेश कुठे गेला आम्हाला काहीच ठाऊक नाही, कुठेतरी एकटाच नाचायला गेले. तिघांची काहीच लग्न करायची आहेत बघा, कोणाला गरबा पार्टनर पाहिजे असेल तर करून टाका यांच्याबरोबर. काहीच आयुष भाई भेटलेले आहेत आम्हाला बघा, सिद्ध्या भेटलेल्या सिद्ध्या या. तर काही थायलंडच्या बोलवलं ना, थायलंडच्या.
भाऊला नऊ दिवस कंटिन्यू नाचायला होता ना, प्राईज भेटले. No one can beat the vibe of Agri Koli people. Bye Siddhya, bye Ayush bye. तर ते गेलेला आता आम्ही बी जाऊ थोड्या वेळात, लय गर्दी होते इथं म्हणून. तर चिल मध्ये बसतो जरा वेळ आम्ही आणि निघतो कडकडनी घरी जायला. काय आता इथंच बाजूला मॉजिटो होता, तो खायला आलतो, पण आम्हाला इथं आल्यावर समजा लिंबू संपलेला आहे. एवढा किती बॅड लक आहे आमचा, तुम्ही विचार करू शकता त्याच्यावर. इथं आई आम्हाला सांगतं सर्व भेटेल पण लिंबू नाही भेटणार तुम्हाला. चला आता काय थम्सअप पिऊन हे करायला लागेल आपल्याला. चला काय आता चाललो आम्ही. आता काय पोरं थांबलेत बाहेर, आम्ही त्यांना सांगितलं नव्हतं, आलो आम्ही इथं गपचूपमध्ये. चला आता बाहेर गेल्यावरती भेटू. पाहिजे याला, हा? जिगरी भाऊ स्टेटसला बरोबर टाकतो, त्याला फोन नाही केला जाता ना.
चायला हो फॉर्मल बघली का आहे ना रे तेवढं त्यांच्या महाराज झाले एकटा.
फॉर्मल माहिती त्यांच्यावर डेंजर आहे रे ते. बघितला का बघितला ना राधा बोला डायरेक्ट तुमच्या गाडी वाहना त्याला बेदखल बेदखल केलंय बेदखल
महाराजाला पक्का व्हायचा मॉजिटो पियाचा आहे पोरांना कोणाची व्हॉइस
आहे ना रे तुमचा.
असं बोलता नाही मॉजिटो पियाचा. बघू आता कसं काय होतं. आम्ही चाललोय आता महाराजाला. बारा वाजले जातं बरोबर. मी नऊच्या नऊ दिवस झाला गरबा खेळलो नव्हतो ना. काल आम्ही गेलो गरबा खेळायला गेलो, दिदीचा सगळे होतो, बिर्लातली गँग होती. तुम्हाला तो बघा असं तर आयुष भाईच्या ब्लॉगला बघा, आयुष मडवी टाका युट्यूबला, तो ब्लॉग टाकेल. आम्ही जाम मजा केली तिकडं पण, तिसाई वगैरे गेलतो. आता इकडं पण लय म्हणजे लय नाचलो. वाकडा तिकडं नाचत होतो पण तो आमचा डान्स होता आणि अर्धे स्टेप्स होते, अर्धे आपला आगरी कोली स्टाईलमध्ये.
आता साडेबारा वाजलेत, आम्ही जस्ट गरबा खेळून घरी चालले. बघू शकता तुम्ही इथे पीके पत्तू कोण आहे आणि ते एम बी किरोडीचे ओनर आणि पाटी गुरु चायनीजचे ओनर आणि जे जे आणि इथे विनायक पवार.
बाजूला स्टोर आहे बिर्ला कॉलेजच्या इथे, तिथे आलोय जरा काहीतरी थंड घ्यायला. कारण जेवायला तर नाही जाणार आता एवढं रात्री, म्हणून गपचूप थोडंसं काहीतरी पिऊ थंड आपण.
आईस्क्रीम खाता का?
नको मला, तुला घ्यायची असेल तर घे.
घे ना तुला इथंच
खायची कुठं मग? आहे बाई डबल चॉकलेट आहे. यो यो घे, तो घे. हा तर गायचं बघा दोन हे घेतलंय, एक मॅग्नमचा घेतलाय, मॅग्नम आईस्क्रीम आणि एक डबल चॉकलेट क्वालिटी बॉसची आणि एक रेडबुल घेतलाय. विराजला बोललो तरी थांबवते, मग तरी एकदम फास्ट गाडी मारली आणि पुढे गेला. आता आम्ही दोघं जणच आहे, दोन एक दोघांसाठी एक एक आहे आणि हाफ हाफ. तुम्ही पण खाऊन घ्या रात्री, कारण की आता साडेबारा वाजून गेले असणार, एक वाजलंय.
एक वाज
हे बघा, एक वाजलंय. काय पैसा आहे बघा घड्याळ. बघितलं ना तुम्ही? बघितलं ना कोणत्यावर पैसे आहे? तसा यांच्यावर आहे. ते फार्मसी आहे बाजूलाच, तिकडे आहे आम्ही आता.